The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. आज औसा येथे लोकनेते कैलासवासी vilasraodeshmukh यांच्या स्मृती दिनानिमित्त latur जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री श्रीशैल_उटगे यांच्या संकल्पनेतून आणि स्नेहश्री वेलफेअर फाउंडेशन व श्री ओम सिद्धिविनायक मल्टीस्टेट औसा यांच्या वतीने श्री मुक्तेश्वर विद्यालय औसा येथे महाआरोग्य मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी काँग्रेससह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, डॉक्टर्स, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचा औसा शहरातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला.
आज लोकनेते आदरणीय vilasraodeshmukh साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त जिल्हा अध्यक्ष श्रीशैल_उटगे यांच्या संकल्पनेतून मोफत आरोग्य शिबिर औसा तालुक्यात राबवण्यात येत आहे. या शिबिरामध्ये किल्लारी, औसा आणि कासारशिरसी येथे हे शिबिर आजच्याच रोजी होत असून या शिबिराचं काय उद्दिष्ट आहे आणि जनतेला कशी सेवा घ्यायची आणि त्या अनुषंगाने त्यांची उपचाराची जी पुढील दिशा आहे त्याबाबत आपण जे मोफत आरोग्य तपासणी शिबिर ज्या जिल्हाध्यक्षांच्या हस्ते ठेवले आणि त्यांच्या संकल्पनेतून ठेवले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. हे शिबिर जे ठेवले आहे दादा आपण, ते त्याचे उद्देश काय आणि रुग्णांना जी सेवा देतं त्याबाबत आपलं काय मत आहे?
देशाचे लोकनेते माननीय vilasraodeshmukh साहेबांचा 14 तारखेला स्मृतिदिन होता आणि त्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी laturमध्ये या ठिकाणी हे आरोग्य शिबिर होत असतात. तशाच पद्धतीची व्यवस्था आपल्या तालुक्यातल्या लोकांची व्हावी म्हणून आज औसा, किल्लारी आणि कासारशिरसी या ठिकाणी, कारण 14 तारखेला प्रत्येक ठिकाणी डॉक्टर ते त्या ठिकाणी व्यस्त असतात आणि म्हणून आज रविवार त्यांच्या सुट्टीचा दिवस असतो, म्हणून आम्ही आमच्या सगळ्या डॉक्टर्सना विनंती केली आणि आज हे शिबिर या ठिकाणी होत असताना आपण पाहताय. या ठिकाणी सगळ्याच स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, दंतरोग तज्ज्ञ आहेत, MD medicine doctor आहेत आणि वेगवेगळ्या अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत तपासणी केली जाईल आणि मोफत तपासणी केल्यानंतर त्यांना जर पुढचा उपचार लागणार असेल किंवा बाकी काही गोष्टीचं त्यांना हे लागणार असेल तर आपण त्या ठिकाणी 50% स्नेहश्री फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण मदत त्यांना देण्याचे या ठिकाणी आज कबूल केलेलं आहे. आणि हे शिबिर दरवर्षी आता लोकनेते vilasraodeshmukh साहेबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्या औसा तालुक्यामध्ये करण्याचा संकल्प करून आम्ही आज या शिबिराला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. मनापासून मी सगळ्या डॉक्टर मंडळीचा आभार मानणार आहे. आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेते मंडळींनी आज या कार्यक्रमाला उपस्थिती लावली त्याबद्दल त्यांचंही मनापासून, ज्यांना ज्यांना निमंत्रण दिलं ते सगळेच नेते मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, पत्रकारही उपस्थित आहेत. मी त्यांचंही, कारण त्यांनी प्रसिद्धी दिल्यामुळं आज या ठिकाणी लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी त्या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आपण बघताय की या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत, लोक त्या ठिकाणी तपासणी करून घेत आहेत. आणि जे आमचे ही सगळं मॅनेजमेंट करण्यामध्ये आमचे सहकारी मित्र म्हणजे सोनूजी डगवाले यांनी खूप मोठी भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. सगळं डॉक्टर्सना कलेक्शन करणं, एकत्रित ती आज 30 डॉक्टर्स म्हणजे किल्लारीला 10, औशाला 10 आणि कासार शिरशीला 10 अशा 30 डॉक्टरची व्यवस्था त्यांनी करून आपल्या भागातल्या गोरगरीब जनतेला एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. आणि आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करणार आहे. धन्यवाद.
या मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन ज्यांनी केले असे डकसाहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे आरोग्य शिबिर जे आपण इथं आयोजित केले या पाठीमागं आपले जे श्रेय आहेत याबाबत आपण काय सांगा?
श्रीशैल दादाच्या वतीनं होत असलेल्या या आरोग्य शिबिरामध्ये खऱ्या अर्थानं ज्या लोकनेत्यांनी उभ्या महाराष्ट्राला दिशा दिली त्यांच्या पुण्यस्मरणामध्ये, त्यांच्या स्मरणात हे जे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं गेलेलं आहे. सामान्य नागरिकांना, सामान्य रुग्णांना डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं या शिबिराचं आयोजन श्रीशैल दादांनी केलेलं आहे. ग्रामीण भागातील गरजू रुग्ण असतात, ज्यांना मोठ्या दवाखान्यामध्ये जाणं शक्य नाही किंवा दुर्गम आजार असतात, दीर्घ आजार असतात, त्यांच्या उपचार होणं शक्य नाही, अशा रुग्णांसाठी श्रीशैलदादांनी एक संकल्पना मांडली आणि आज हे शिबिर औसा, कासार शिरशी, किल्लारी या भागातील गरजू रुग्णांना ते फार लाभदायक असं होणार आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं असाल की laturमधले अतिशय चांगले डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या शिबिरामध्ये आपण बोलवलेली आहे. ज्या डॉक्टरांची दोन दोन दिवस अपॉइंटमेंट मिळत नाही, असे डॉक्टर या शिबिरामध्ये येऊन रुग्णांची आरोग्य तपासणी करणार आहेत. आणि अभिनंदनाची गोष्ट ही आहे की आज आम्ही फक्त मोफत तपासणी शिबिर ठेवलं होतं, पण आता ज्यांच्या संकल्पनेतून हे शिबिर संपन्न होतं आहे ते स्नेहश्री फाउंडेशन आणि त्यांची मल्टीस्टेट या दोघांनी पुढील उपचारामध्ये जर काही रुग्णांना खर्च येत असेल तर त्याचा अर्धा खर्च हे स्नेहश्री फाउंडेशन आणि मल्टीस्टेट उचललेला आहे. त्यामुळे खूप मोठा लाभ, जरी हे 50% जरी म्हणत असलं तर ते लाखोच्या रुपयामध्ये कदाचित हा आकडा जाऊ शकतो. आणि मग खऱ्या अर्थानं एक सामान्य रुग्णांना त्याच्या आरोग्यासाठी हे अतिशय लाभदायक गोष्ट या शिबिराच्या माध्यमातून श्रीशैलदादांनी केली आहे म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. आपल्या माध्यमातून मी परत जे कोणी पाहत असतील त्यांना मी आव्हान करू इच्छितो की 2 ते 2:30 वाजेपर्यंत हे शिबिर या ठिकाणी आणि औसा किल्लारी, शिर्शी या भागामध्ये होणार आहे. त्या त्या भागातील रुग्णांनी, जनतेने त्याचा लाभ घ्यावा. जर यदा कदाचित काही कारणामुळे आपल्याला या ठिकाणी उपस्थित आज होता आलं नाही तर तेव्हा जे कुणी आज या शिबिरामध्ये डॉक्टर आहेत त्यांच्या हॉस्पिटलला काही रुग्ण उद्या जरी गेले तरी आम्ही त्या डॉक्टरांना विनंती केली की त्या रुग्णांनाही आजच्या शिबिराचा लाभ घेता येईल अशी आपण व्यवस्था करावी म्हणून.
या मोफत आरोग्य शिबिरासाठी काँग्रेसचे प्रदेश सचिव अमर खानापुरे साहेब उपस्थित होते. त्यांच्याकडून जाणून घेऊया या शिबिरात किती गरीब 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 जनता व होतकरू लोक आपल्या तपासणीसाठी आलेले आहेत. काय सांगाल खानापूर साहेब की हे शिबिर कसं राहील?
स्नेहश्री फाउंडेशनच्या वतीनं आज vilasraodeshmukh साहेब यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी या तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण बघत असाल की सकाळच्या वेळेपासूनच शेकडो नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, कारण अतिशय तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी तपासणी करणार आहेत आणि नक्कीच लोकांना विश्वास आहे की या शिबिराच्या माध्यमातून, या तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांना नेमकं कोणत्या प्रकारचा आजार आहे या रोगाचं निदान केलं जाईल आणि त्यांना योग्य उपचारासंदर्भात मार्गदर्शन केलं जाईल, असा लोकांचा एकंदरीत विश्वास दिसतोय. त्याच्यामुळे एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. स्नेहश्री फाउंडेशनच्या वतीनं vilasraodeshmukh साहेबांचा जो आदर्श आहे, मानवसेवा हीच ईश्वर सेवा, मला असं वाटतं की त्याच वाटचालीवर पुढे जात असताना जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल_उटगे व त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या वतीनं या शिबिराला खूप शुभेच्छा देतो. अनेक नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी या ठिकाणी झालेले आहेत. त्या सर्वांचं रोगनिदान व्हावं आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हे मोफत आरोग्य शिबिर श्रीशैलदादा उटगे, जिल्हा अध्यक्ष काँग्रेस यांच्यामार्फत घेण्यात आलेलं आहे. आणि याबाबत ज्या ज्या ठिकाणी शिबिर घेतले त्या ठिकाणी आपण पाहू शकता असे भरमसाठ गर्दी आपण पाहू शकता. इथं खूप काही लोक जमा झाले आहेत. तर या शिबिरात आणि 2 ते 2:30 वाजेपर्यंत हे शिबिर चालू राहणार आहे. यात बऱ्याचशा लोकांनी जास्तीत जास्त सहभाग होऊन आपलं शिबिरामध्ये सहभाग नोंदवावा हीच अपेक्षा. Ramesh Londhe, the Ringan live, Ausa, Latur.